जिल्ह्यातील जळगाव जामोते ते नांदुरा या मार्गावर आज सकाळपासून विद्यार्थ्यांना रस्त्यावरच एस टी बसेस सोडून देत असल्याने संतप्त झालेल्या गावकरी आणि विद्यार्थ्यांनी या मार्गावरील एस टी बसेस अडवून आंदोलन सुरू केले अचानक सुरू झालेल्या या आंदोलनामुळे प्रशासनामध्ये एकच खडबड उडाली आहे जळगाव जामो ते नांदुरा रोडवरील येरळी जे जुन्या पुलावरून एस टी महामंडळचे बसेस न जाता नवीन पुलावरून जात आहे त्यामुळे मानेगाव व येरळीमधील विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे विद्यार्थ्यांना रात्री उशिरा रस्त्यावर उतरवले जात आहे त्यामुळे गावापर्यंत जाताना विद्यार्थ्यांना सुरक्षिततेचा धोका निर्माण झालेला आहे त्यामुळे मानेगाव व येरळी येथील नागरिकांनी आज या मार्गावरून जाणाऱ्या एसटी महामंडळाच्या सर्व बसेस थांबविल्या घटनेची माहिती पोलीस प्रशासन व आगर व्यवस्थापकाला मिळतात त्यांनी घटनास्थळ गाठून गावकरी व विद्यार्थ्यांचे समजूत घालण्याचा प्रयत्न केला यावर ती सर्व बसेस विद्यार्थ्यांच्या व गावकऱ्यांच्या मागणीनुसार गावातून पाठवल्या जाईल असे आश्वासन आगर व्यवस्थापकांनी दिल्यानंतर आंदोलन समाप्त करण्यात आले

जर येत्या कदाचित भविष्यात जर काही मुलीवर कोणता काही अत्याचार म्हणा आजका की आजकाल पाहता आपण की बलात्कार वाढत आहेत तर अशा काही गोष्टी झाल्या तर याला डेपो मॅनेजर साहेब सर आपलं नाव काय मॅनेजर पवन टाळे डेप्यू मॅनेजर साहेब हे या गोष्टीला जबाबदार राहतील काय पण जे यांच्या कर्मचाऱ्यांची वर्तणूक आहे प्रवाशांची लहान लहान मुलांची बसतांत बसा इथं थांबू नका इथं थांबत नाही घरी जा विद्यार्थी शाळेत जात नाही टाईमवर इथून जे दीड किलोमीटर चालत जा लागतं जंगलानं तर येता कदाचित कोणा मुलीला काही झालं अनर्थ तर याला जबाबदार कोण राहील डेपो महामंडळ जबाबदार राहील का या गोष्टीला कोण राहील या गोष्टी सर्व शासनाने मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्री फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब <mansi> या जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंदादा जाधव आमदार साहेब चेंचूक यांनी या गोष्टीची काळजीपूर्वक विनंती डेपो मॅनेजर आम्ही केली त्यांनी सुद्धा या गोष्टीची सर्व जबाबदारी सांगावे शेळगाव जामोद ते नांदोरा या येरडीचा पूल लागतो त्यारडीच्या पुलावर हा जुना पूल आहे आणि यावर मध्यंतरी पाऊस पडल्यानंतर गाड गाड साचला होता त्या गाळामुळे महामंडळाच्या प्रत्येक बस जाऊ शकत नव्हती हो म्हणून आपण पर्यायी मार्ग जो वरतून जो नवीन पूल बनलेला आहे तिथनं मार्ग वळवला होता आता गावकऱ्यांचं जर निवेदन आपल्याला जर खालचा जर गाड पीडब्ल्यू डीन जर काढून दिला आपल्याला आणि सुव्यवस्थित करून दिला तर आपण तिथं त्या मार्गे गाडी आपल्या आप जे बस चालू करून विद्यार्थ्यांची गरज टाळू बरोबर